माझ्या कोकणचो रुबा भारी. कोकणचो रुबा भारी, माझ्या कोकणचो बाई तोरो भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, अन आला 10 दिस मामा.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी कोकणी झीलगो या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी अनिल गावडे. आपण आता या ठिकाणी आंबा महोत्सवमध्ये आलेलो आहोत. सुजय धुरत साहेबांनी भरवलेला हा आंबा महोत्सव. या अगोदर त्यांचे 3 महोत्सव होतात, ते म्हणजे कोकण महोत्सव, मिसळ महोत्सव, महाराष्ट्र महोत्सव आणि आता यावर्षी भरवलेला हा पहिलाच आंबा महोत्सव. भांडूप पश्चिम नाहूर स्टेशनच्या बाजूला भरलेला हा महोत्सव. आता आपण गेटवरून आतमध्ये चाललो आहे. मी तुम्हाला हा दाखवण्याचा प्रयत्न करतोय. ही बाजूलाच दिसते ही ॲडव्हर्टायझिंगची गाडी आहे, ज्याच्यावरून सर्वांना माहिती दिली जाते की महोत्सव भरलेला आहे. महोत्सवचा टायमिंग संध्याकाळी 4 ते रात्री 10चा आहे. ज्यांना कोणाला यायचं आहे त्यांनी अवश्य भेट द्या. आपण आता स्टेजच्या साईडला चाललेलो आहोत. आपल्या गणरायांचं दर्शन घेऊन गणपती बाप्पा मोरया म्हणत आपल्याला पुढच्या महोत्सवामध्ये एंट्री करायची आहे. हा समोर जो पडदा लावलेला दिसतोय त्या ठिकाणावरनं एंट्री नाही आहे, पण मी तुम्हाला दाखवतोय की आपण इथूनच आतमध्ये चाललो आहे. आपल्याला शॉर्टकट व्हिडिओ बनवायचा आहे म्हणूनसाठी हे सर्व हे समोर दिसत आहेत, हे सगळे खाद्यपदार्थांचे स्टॉल आहेत. आता आपण त्या स्टॉलच्या बाजूने चाललो आहे. हे बघा, ही जी समोर दिसते गल्ली, याच्यातून या दुकान आहे. सी टाईपमध्ये दुकानं लागलेली आहेत. खूप सुंदर नियोजन आहे या महोत्सवाचं. आता आपण या स्टॉलच्या बाजूला चाललो आहे. ही समोर व्यक्ती दिसते, हे सुजय धुरत साहेबांचे सहकारी, जे महोत्सवचं अरेंजमेंट करतात. मयेकर साहेब म्हणतात आपण यांना. खूप सुंदर स्वभावाची व्यक्ती आहे ही. हा समोर दिसतोय हा स्टेज आहे, ही बालनगरी आहे. हे सर्व बघून आता आपण पुन्हा गणपती गणरायाच्या समोरून पुढच्या गल्लीत जातोय. तुम्हाला पुढची दुकानं दाखवतोय. शॉर्टकटमध्ये सगळं दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
हे बघा, या ठिकाणावरून आता आपण आपल्याला आतमध्ये जायचं आहे. हे गजानन गणराया परत पुन्हा आपण त्या ठिकाणी आलो. <clears throat> या ठिकाणी टी शर्टचा स्टॉल लागलेला दिसतोय उजव्या बाजूला, तसंच डाव्या बाजूला आंब्याचा स्टॉल आहे. असं सरळ आपल्याला पुढे जात जात आपल्याला पुढचं सर्व काही गोष्टी बघायच्या आहेत. हा पुस्तकांचा स्टॉल आहे, खूप मोठा स्टॉल लावला याने. हा खरवस आहे. गर्दी थोडी कमी आहे म्हणून हे तुम्हाला सगळं व्यवस्थित बघता किंवा दाखवता येत आहे. हे बघा, ही माझ्या समोरची गल्ली आहे. हा खाऊचं दुकान आहे, ज्याच्यामध्ये लाडू, चकली, करंजी, सगळा फराळ आणि इतर सगळं खाऊ, खाजापासून सगळ्या गोष्टी मिळतात आणि ते स्वतः बनवतात. हा माझ्या समोरील आंब्याचा स्टॉल आहे. या ठिकाणी खूप सुंदर असे आंबे आणि पब सोडा असं कॉमन कंबाईन दुकान लावलेलं आहे त्यांनी. सुंदर असं मांडणी केलेली आहे. आणि आता आपल्याला आपला सुद्धा स्टॉल बघायचा आहे. हा बाजूचा चकली, लाडू, जे काय हवंय त्या बऱ्याचशा खाण्याच्या वस्तू यांच्याकडे मिळत आहेत आणि खूप चविष्ट आणि रुचकर आहेत. मी स्वतः खाऊन बघितलेत त्याच्यामुळे सांगतो. अवश्य भेट द्या. तुमच्या आवडीच्या आणि न मिळणाऱ्या वस्तू तुम्हाला या ठिकाणी मिळतील. आता हा माझा स्टॉल आहे. आपण आपली माहिती घेऊया. श्री स्वामी माऊली distributor stall. नमस्कार. मी तुम्हाला काही माझे प्रोडक्ट दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बघा, हे बघा, या ठिकाणी सर्व पीठ लागलेले आहेत पीठ. हा आंबा पल आहे, मोठी बॉटल 1 लिटरची, ओरिजिनल आंबा पल आहे. हा मसाला आहे जो घरी बनवलेला मालवणी स्पेशल मसाला. खूप चांगली मागणी आहे या मसाल्याला आपल्याकडे. हा कोकम आगळ आहे जो मच्छीसाठी वापरला जातो. अर्धा लिटरची बॉटल आहे ती. हे आवळा सरबत 1 लिटरचं कॅन आहे, खूप चांगला आणि आयुर्वेदिक आहे. हा कोकम आगळ होता, हा सरबत आहे 1 लिटरचं कॅन. खूप चांगली मागणी आहे याला सुद्धा, कारण आता उन्हाळा आहे. उन्हाळ्यामध्ये ही सांडगी मिरची आहे जी फक्त फ्राय करायची आहे, मसाला वगैरे भरलेला आहे त्याच्यामध्ये, खूप सुंदर टेस्ट आहे याला. या ठिकाणी ही फणसाची भाजी आहे, फणसाच्या कोवरीची भाजी जी आता मिळत नाही, ही रेडी आहे, फक्त फोडणीला टाकायची आणि आपल्या चवीनुसार बनवायची. याला पण खूप चांगले रिस्पॉन्स मिळाला आहे मला. हे घावना पीठ फक्त मीठ आणि पाणी टाकून भिड्यावर सोडायचं आहे, रेडीमेड आहे.
आता तुम्हाला हे पुढचं एक नवीन प्रयोग केला आहे मी. हा सोलकढी आहे, आपली अस्सल सोलकढी मालवणी बनवण्याचा प्रयत्न केला आहे आणि खूप लोकांना ती पसंत आली आहे. हे बघा, या पद्धतीने ही स्वतः घरी बनवलेली सोलकढी या हंड्यात आहे आणि ग्लासातून 200 ml आपण 30 रुपयाला एक ग्लास देतो आहे. हे बाजूला जे बॉटल दिसत आहेत हे सगळे सरबताचे बॉटल आहेत. ही कोथिंबीर आहे, जी ज्याला हवी त्याला कोथिंबीर टाकून दिली जाते. हे बाकीचे हे सगळे सरबत आहे. हा आवळा सरबत, हा आंबा सरबत, हा कैरी पन्ने, हे सगळे सरबत बनवून ठेवलेले आहेत. ज्याला कोणाला सरबत हवे असेल त्याला देतोय. हा कोकम सरबत बनवलेला आहे. 4 प्रकारचे सरबत आपल्याकडे बनवलेले आहेत आता आणि खूप चांगला रिस्पॉन्स आहे. या माझ्या स्वामी माऊली डिस्ट्रीब्युटर या प्रोडक्ट, कोकणी प्रोडक्टला नक्कीच तुम्ही लोकांनी भेट द्या आणि तुम्हाला जे काय हवं आहे ते हक्काने घेऊन जा. एक तुमच्या माहितीसाठी म्हणून आज हे बनवलं आहे. हा परत पुन्हा तुम्हाला तिकडचा थोडासा भाग दाखवतोय. हा पाठीमागचा भाग आहे. आता आपण व्हिडिओ संपवणार आहोत. पुन्हा जमल्यास आपण एखादा व्हिडिओ बनवू. नक्की आपण सर्वांनी भेट द्या. या ठिकाणी जे प्रोडक्ट पाहिजे ते घ्या. मी होलसेल आणि रिटेल दोन्ही सेलिंग करतो. भांडूप स्टेशनपर्यंत माझी डिलिव्हरी मी देऊ शकतो, त्याच्या पुढे तुम्हाला घ्यायचं आहे. खूप सुंदर आणि चांगले प्रोडक्ट आहेत. गरमीमध्ये ह्या सगळ्याची आवश्यकता आणि गरज आहे. माझ्या कोकणी झीलगो या यूट्यूब चॅनलला सर्वांनी लाईक सबस्क्राईब करा. सगळ्यांनी मला तुमचा आशीर्वाद द्या. हा कोकणी माणसाचा प्रोडक्ट आणि हा चॅनल तुमच्या आशीर्वादाने चालला पाहिजे आणि ह्या कोकणी सोलकढीची मुद्दाम चव घ्या. चला, धन्यवाद.